तर राहुल गांधीची वेडेपणा आहे, त्यांनी तपास करायला पाहिजे की महाराष्ट्राच्या मतदार यादीवर बोलताना काय बोललं पाहिजे. नुसतं झोपेचं सोंग स्वीकारलं असेल तर मला माहिती नाही. त्यांनी आधी सर्वात आधी मतचोरीचा आरोप लावला कामठीवर. दुबार मतदार कामठीमध्ये आहे हा आरोप लावला. तिबार मतदार कामठीमध्ये आहे ते संपूर्ण राज्यातच आहे. परवा आशिष शेलार बोलले, काही चूक नाही आहे. कामठीमध्ये पासष्ट बूथ असे आहेत ज्या ठिकाणी मला तीन मतं, चार मतं, दोन मतं, एक मतं, काँग्रेसला सहाशे, मला दोन मतं, चारशे मतं काँग्रेसला, चार मतं मला, असे पासष्ट बूथ आहेत. आता त्या बूथवर पाच पाच दहा दहा बारा बारा दुबार मतदार आहे. इतकं त्या ठिकाणी वाईट आहे. आणि ही मतदार यादी दुबार मतदाराचे नाव काढण्यासाठी कोण प्रयत्न केले तर पहिलं देवेंद्र फडणवीसजींनी हायकोर्टात केस केली. मी निवडणूक आयोगाला वारंवार भेटलो की हे जे मदर रोल आहे लोकसभेच्या, यामध्ये दुबार तिबार नावं आहे. आता आज एक सत्यता कळली की पुन्हा माझ्या विरुद्ध लढलेले, ज्याच्या निवडणुकीकरता स्वतः राहुल गांधी येणार होते पण वेळेवर सभा कॅन्सल केली, तिथे माझ्या विरुद्ध लढलेले सुरेश भोयर यांचे दुबार नाव आहे. आता मला सांगा, हे राहुल गांधीला दिसत नाही का? उद्धव ठाकरे झोपी गेले आहे का? जरा उद्धव ठाकरेंनी चष्मा उघडून बघावा की काय चालू आहे. म्हणून मी त्याला वारंवार सांगतो की दुबार नाव आहेतच, तिबार नाव आहेत. तो काय आक्षेपाचा प्रश्नच राहू शकत नाही, कारण दुबार नाव असले तरी निवडणुकीला मतदान एकच व्यक्ती करतो. ते शाई लागतं ना, एकाच व्यक्तीला लागतं. दुबार नाव असेल तरी, कारण ते ऍडिशन झाले, डिलिशन झाले नाही या मतदार यादीमधले, त्यामुळे कुणाचे नाव दुबार राहू शकतं, त्यामुळे माझा आक्षेप नाही आहे. पण जरा अभ्यास करून बोलले तर फेक नरेटिव्ह तयार करता येणार. जे खोटं सांगतात ना, मतदार यादी चुकली, आमची मतचोरी झाली, आता राजसाहेबांनी चेक करावं ना. राजसाहेबांना माझी विनंती आहे की माझ्या विरुद्ध लढलेले आणि काँग्रेसचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार, त्यांचे तुम्ही चेक करून घ्या दुबार आहे का नाही आहे. त्यामुळं राजसाहेब, उद्धवजी आणि राहुल गांधी यांनी हा जो फेक नरेटिव्ह समाजामध्ये खोटी दिशाभूल चालू केली, मी तर त्यांना एक हजार रुपये बक्षीस द्यायला तयार आहे राहुल गांधीला. त्यांनी जरा ट्विट करावं, आज माझं बक्षीस स्वीकारावं की बावनकुळेंनी एक हजार रुपये पाठवले किंवा पाठवणार आहेत. मी काय बघ म्हटलं त्यांना, माझं चॅलेंज आहे की मतदार यादी जी आहे ती लोकसभेची आहे. लोकसभेचा जो मदर रोल मतदार यादी आहे ती विधानसभेला जशी आहे तशी असतं, फक्त विधानसभा ती वेगळी होतं. आणि लोकसभेची यादी जशी आहे तशी प्रभागात जातं, त्या प्रभाग वाईज तिला तुकडे करतात, तिला फोडतात. त्यामुळं लोकसभेची यादीच वापरतात कुठल्याही निवडणुकीला. एकदा लोकसभेला जो मदर रोल लागू झाला तोच लागू होतो निवडणुकीला. मग तुम्ही आता म्हणता की एकतीस खासदार निवडून आले तेव्हा ती यादी चांगली होती.
विधानसभेत देवेंद्र फडणवीस एकावन्न टक्के मतं घेऊन आले, ती यादी चुकली. मग आता नगरपालिका निवडणुकीत तुमचा पराभव होणार आहे, तुम्ही धडपड करताय, केविलवाणा प्रयत्न करताय आणि आता सांगून देताय मतदार यादी चुकली आहे. म्हणजे हे जे नौटंकी आहे, हे जे खोटारडेपणा आहे, आता समजला जनतेला. त्यामुळं मतदार यादीमध्ये आता ही मतदार यादी स्क्रॅप केली पाहिजे का, तर पुन्हा स्क्रॅप केली पाहिजे. पण जोपर्यंत हा नियम आहे आतापर्यंत प्रचलित की लोकसभेच्या यादीवर विधानसभा होतात, विधानसभाच्या यादीवर नगरपालिका नगरपंचायती होतात, हे काही नवीन सांगायची गरज नाही. मागच्या वेळी चाळीस वर्ष उद्धव ठाकरे महानगरपालिका मुंबईमध्ये ज्या यादीवर ते जिंकतात ती लोकसभेची होती त्या त्यावेळच्या. त्यामुळे खोटारडेपणा कमी केला पाहिजे.